आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. 5 दिवसांपूर्वी उमरगा पोलीस स्टेशन हद्दीतील जकेकूर गावातील आदेश जेटीथोर नामक युवकावर गावातील काही युवकांनी चाकूने जीवघेणा हल्ला केला होता. गंभीर जखमी असलेला आदेश हा उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहे, परंतु हल्लेखोर अद्याप फरार झाले असून 307चा गुन्हा का दाखल झाला नाही या पार्श्वभूमीवर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार हे दिनांक 24 मे रोजी उमरग्यात दाखल झाले आहेत. यावेळी नेमकं काय घडलंय पाहुयात सविस्तर वृत्त. आदेश बाळू जेटीथोर राहणार जकेकूर तालुका उमरगा या 19 वर्षीय तरुणावर चाकूने जीवघेणा हल्ला करणाऱ्या गावातील 8 जणांविरुद्ध विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी दिनांक 19 मे रोजी उमरगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपी प्रकाश पवार, रवी जाधव, अजय बिराजदार, अनिकेत बिराजदार, ओंकार सावंत, कमलाकर पांचाळ, शैलेश सुतार आणि शुभम राजपूत सर्व राहणार जकेकूर या 8 जणांविरुद्ध कलम 323, 324, 504, 506 ॲट्रॉसिटी यांसह विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. दरम्यान ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यानंतर उमरगा उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेला आदेश जेटीथोर याचीही भेट घेतली. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिक यांनी गर्दी केल्याचे दिसून आले.
काही दिवसापूर्वी जकीपूर गावामध्ये एका युवकावर चाकूने हल्ला झाला होता. त्यामध्ये तो गंभीर स्वरूपामध्ये जखमी आहे. उमरगा उपजिल्हा रुग्णालयामध्ये तो त्याच्यावर उपचार सुरू आहे. हाफ मर्डरचा गुन्हा दाखल होणे अपेक्षित होता, तो अद्याप झालेला नाही असं या ठिकाणी जकीपूर ग्रामस्थांचा आक्रोश होतोय. त्याच धर्तीवर पॅन्थर ग्रुपचे त्यांनी आलेले आहेत, तर नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. सर, नेमकं काय हा घटनाक्रम आहे, काय सांगा?
काय याच्यामध्ये जातीवाद क्लिअर कट आहे आणि आदेश जेटेथोर या भीम सैनिकाचा हत्याकांड करण्याचं या 8 समाजकंटकांनी ठरवलं होतं. या हत्याकांडानंतर महाराष्ट्रात दंगल घडवायची होती. यांना कुणीतरी मोठं बळ दिल्याशिवाय हे पाऊल त्यांनी उचललेलं नाही. घटना मोठी नाही. झेंडा घेऊन मिरवणुकीत 20 दिवसापूर्वी ते आले, महिलांमध्ये घुसून त्यांनी धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. आदेश सारख्या भीमसैनिकांनी त्याला रोखलं. गावामध्ये प्रकरण मिटलं तेव्हाही केस होत होती, पण भीमसैनिकांची भूमिका सामंजस्याची असल्यामुळं त्यांनी असणारं ते मिटवलं. सामाजिक सलोखा राहावा हा दृष्टिकोन त्याच्या मागे होता.
एकूण ह्या प्रकरणाची सुरुवात कुठं झाली?
जयंतीच्या मिरवणुकीमध्ये हे आरोपी झेंडा घेऊन घुसले होते. त्यांचा घुसण्याचा संबंध येत नाही, पण त्यांना तिथं काहीतरी गोंधळ करायचा होता आणि त्या जयंतीला गालबोट लावायचं होतं. महाराष्ट्रामध्ये एक पायंडा पडलाय की या ज्या काही मिरवणुकी निघतायत त्याच्यामध्ये समाजकंटक पाठवायचे, गोंधळ घालायचा आणि या मिरवणुकी ज्या होत आहेत त्या दुसऱ्या वर्षी बंद पाडायच्या या गोंधळाच्या नावाखाली. त्यातलाच हा प्रकार होता. आदेशनी रोखल्यानंतर आदेशला 20 दिवसांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत बोलवून त्याच्यावरती असणाऱ्या पोटामध्ये 3 वार चाकूचे केले. जीव घेणा हल्ला आहे. जीव घेणा हल्ला असताना 307 दाखल झालेला नाही. विशेष म्हणजे 24 तास FIR दाखल झाले नाही. विशेष म्हणजे 24 तास DYSP भेटायला आले नाही. विशेष म्हणजे MLC सुद्धा त्या ठिकाणी मिळाली नाही. याचा अर्थ हे प्रकरण दडपण्यासाठी पुन्हा कुणाचा तरी राजकीय दबाव होता का पोलिसांवर, हा शंका आम्हाला निर्माण झाली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने सोशल मीडियातून जिल्हा अध्यक्ष धनंजय उंबे आणि अशोक कसबे यांनी DYSPला संपर्क साधून या घटनेला वाचा फोडली आणि त्यानंतर FIR दाखल झाली. त्या 307 नाही, आर्म ऍक्ट नाही. आज 8 आरोपी गंभीर हल्ला करून फरार आहेत. मला सांगा, जर त्यांच्या हातात असलेलं शस्त्र जप्त झालं नाही तर ते आणखी एक हल्ला करू शकतात, पुन्हा एकदा जीव घेऊ शकतात. आज मी JK खोर या ठिकाणी समाज बांधव त्याच्या आईची आणि त्यांची भेट घ्यायला आलोय. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, पण एकही जण या ठिकाणी संरक्षणाला नाही, एकही पोलीस संरक्षणाला नाही. म्हणजे आता पुन्हा काही घडवायचंय का? त्या कुटुंबांनी जगायचं कसं? त्यांना शासन जर आधार देत नसेल, ॲट्रॉसिटीचं संरक्षण त्या ठिकाणी मिळत नसेल तर त्यांच्यावर पुन्हा हल्ला होईल. एक आरोपी अटक केलाय, तोही समाज बांधवांनी धरून दिलाय. 7 आरोपी फरार आहेत, चाकू मारणारा फरार आहे, का अटक होत नाही? ही भूमिका आम्ही DYSPला विचारण्यासाठी आलो. इशारा देतोय की काही तासात जर आरोपीला अटक केलं नाही तर लक्षात घ्या, उस्मानाबादमध्ये मोठा मोर्चा काढून पोलीस निरीक्षक, DYSP यांचं निलंबन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी आरोपीला अटक झाली पाहिजे. याच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा या 4-5 दिवसात काढल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचा भीम सैनिक या ठिकाणी मरता मरता वाचलाय, आताही त्याची गॅरंटी नाही. त्याला पुढच्या उच्च इलाजाची गरज असेल तर तिथं पाठवलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की आज तोय 18 जणांनी संकेत भोसलेला भिवंडीमध्ये भोसकून टाकलं, मारलं, हळहळ करून मारलं. एकही मीडियावाला बोलला नाही, एकही न्यायालय बोललं नाही, एकही मंत्री बोलला नाही. पुण्यामध्ये घटना घडली हिट अँड रनची.
दोन जीव गेले. आज सगळा महाराष्ट्र बोलतोय, पण दलित अत्याचारावर कुणीही बोलत नाही. आज सुद्धा आदेशवरती बोलायला इथं सत्ताधारी कुणीही आला नाही, विरोधकांची प्रेस सुद्धा नाही. मतं मागायला आमच्याकडे जे खेकोरला आले, उमरग्यात आले, राखीव मतदारसंघ आहे, आमचं मत यांना लागतं, आमच्या मतावर हे आमदार होतील, पण आमचे अश्रू पुसायला मात्र कुणी येत नाही. या ठिकाणी पुण्याच्या घटनेत सगळे उतरलेत, पण दलित हत्याकांडात कुणीही उतरत नाही, अशी स्थिती आहे. आम्ही शांत बसणार नाही. जर न्याय मिळाला नाही तर आमच्या पद्धतीने न्याय कसा मिळायचा हा 1972चा पॅटर्न राबवल्याशिवाय राहणार.
एकूण पोलीस प्रशासनाकडे तुमची एकूण थोडक्यात मागणी काय राहील?
आरोपी काही तासात अटक करावेत. 7 आरोपी चाकू घेऊन फरार आहेत, ते दुसरा हत्याकांड करणार नाहीत याची काय गॅरंटी? सगळं गाव त्यांच्या विरोधात आहे, मराठा समाज सुद्धा त्यांच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे त्यांना अटक करायला प्रॉब्लेम काय ती हे पोलिसांना मी विचार.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.